नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक महत्त्वाची महाराष्ट्र सरकारची योजना आहे. आता रेशन कार्डधारकांना दरमहा एक हजार रुपये मिळणार आहेत व कशा पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्डधारकांना दरमहा एक हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार आहे व अर्ज कशा पद्धतीने करावा लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र Government Yojana. आता रेशन कार्डधारकांना दरमहा एक हजार रुपये मिळणार. बघा, असा करा अर्ज. सरकार वेळोवेळी गरिबांसाठी नवीन योजना आणत राहते, जेणेकरून जेणेकरून लोकांना त्यांचा जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी घेता येईल. यावेळी सरकारने रेशन कार्डधारकांसाठी एक नवीन योजना आणली. या योजनेअंतर्गत रेशन कार्डधारकांना धान्यासह दरमहा एक हजार रुपये दिले जाणार आहेत. या सरकारने रेशन कार्डधारकांसाठी एक नवीन योजना जाहीर केली आणि या योजनेचा फायदा मोठ्या प्रमाणात लोकांना होईल अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. बघा, विशेषतः ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नाही त्यांच्यासाठी ही योजना सर्वात फायदेशीर या ठिकाणी ठरू शकते, कारण या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना अन्नधान्यासोबतच दरमहा एक हजार दिले जाणार आहेत. म्हणजे एक हजार रुपये अन्नधान्यासोबतच या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना या ठिकाणी दिले जाणार आहेत. या योजनेचा उद्देश हे केवळ केवळ गरीब कुटुंबांना मोफत रेशन देणे नाही, तर गरीब आणि गरजू कुटुंबांना आर्थिक मदत करणे हे आहे. या योजनेचा लाभ फक्त त्या लोकांनाच मिळेल जे सरकारकडून ठरवून म्हणजे सरकारने ठरवून दिलेल्या निकषाची पूर्तता करतील. बघा, निकष काय असणार आहेत नेमकं तेही या ठिकाणी जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. सरकारच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा वेबसाईटला वेबसाईटला या ठिकाणी भेट द्यावी लागेल. अर्ज करण्याची प्रक्रिया ही खूप सोपी आहे. अर्ज करण्यासाठी रेशन कार्ड, आधार कार्ड आणि बँक पासबुकची प्रत, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. ही योजना एक जून दोन हजार पंचवीस पासून या ठिकाणी सुरू होणार आहे. बघा, कशा पद्धतीने आपला आपल्याला अर्ज करावा लागणार आहे. सर्वात प्रथम राज्य अन्न आणि नागरी पुरवठा या वेबसाईटला भेट द्यावा लागणार आहे.
त्यानंतर रेशन कार्ड या नवीन योजना दोन हजार पंचवीस या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करावं लागणार आहे. रेशन कार्ड क्रमांक आणि इतर तपशील या ठिकाणी भरावा लागणार आहे आणि कागदपत्रे अपलोड करावा लागणार आहे. यानंतर फक्त अर्ज सबमिट करा. अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने हे जे निकष आहेत हे निकष या ठिकाणी पूर्ण करून आपल्याला एकूणच या रेशन कार्डधारकांना आपल्या महाराष्ट्र Government योजनेच्या आधारावरती दरमहा एक हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार आहेत व कशा पद्धतीने आपल्याला अर्ज करता येणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.